तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि हो, हसताय ना? हसायला पाहिजे, कारण हसल्याने आयुष्य वाढतं. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan dot com. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात की माझ्या चॅनलवरती आपण वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतो, ज्यामध्ये बैलगाडा शर्यत असेल किंवा कोकणात गेलो असेल, म्हणजे एखाद्या नवीन ठिकाणी गेलो असेल, तर तसे व्हिडिओ मी टाकत असतो. तुम्ही ते पाहता आणि खूप सुंदर असा तुम्ही प्रसि प्रतिसाद देता. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. जो व्हिडिओ आहे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जपणारे सण म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि या अष्टमीनिमित्त दहीहंडी लावली जाते आणि ती दहीहंडी फोड फोडण्यासाठी जी गोविंदा पथकं येतात, या पथकांचे आता सराव शिबिरं चालू झालेले आहेत. आणि मी ज्या ठिकाणी राहतो, डोंबिवली वेस्ट कुंभारखणपाडा, ह्या ठिकाणी खूप नावाजलेली मंडळं आहेत. त्यापैकी एक मंडळ म्हणजे ओम साई सिद्धी गोविंदा पथक आणि या ओम साई सिद्धी गोविंदा पथकाला आपण आज भेट देणार आहोत. मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा की की ही जी दहीहंडी पथकं जी असतात ही कशा प्रकारे थर लावतात, किती त्याच्या मागची मेहनत असते, त्यामागे किती सराव करावा लागतो, कशा प्रकारे ते थर रचले जातात, कशा प्रकारे त्या शिड्या लावल्या जातात, त्या त्या शिड्यांच्या साहाय्याने हे गोविंदा कसे वर चढत असतात हे आपण पाहणार आहोत. तर जाऊया मित्रांनो त्या मंडळाला भेट देण्यासाठी. आणि हो, हा व्हिडिओ खूप जरा मोठा होईल, तो नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर आपल्या तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया या मंडळाची सुरुवात कशी केली जाते सरावासाठी. चला.
बोल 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 बजरंग बली की जय, बोले बाबा की जय, गणपती बाप्पा बाबा की जय, आई माते की जय, कावेरी माते की जय, मीरा माते की जय, एलकोट एलकोट आनंदाचा बाबा की जय, बोल बजरंग बली की जय, हाथी घोडा पाल की जय, हाथी घोडा पाल की जय, हर हर बोल बजरंग बली की जय.
मित्रांनो, पाहिलं का कसा या मंडळाकडे जोश आहे तो. खूप सुंदर अशी सुरुवात या मंडळाने आता केलेली आहे आणि हे आता आपला वॉर्मअप करून आता कशा प्रकारे थर लावायचा त्याचं नियोजन स्वतः प्रशिक्षक विघ्नेश म्हात्रे हे आपल्या सर्व गोविंदांना देत आहे. तुम्ही जर व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल मित्रांनो, तर कशा प्रकारे विघ्नेश जो आहे हा प्रत्येक गोविंदाला समजवत आहे आणि हे आपण पाहतोय. आणि खरंच या मंडळाला भेटून खूप भारी वाटलं, कारण खूप सुंदर असं हे मंडळ आपलं नियोजन पद्धतीने सराव करत आहेत. तर हा पूर्ण व्हिडिओ आपण पाहणार आहोत की कशाप्रकारे ही साखळी लावली जाते, कशाप्रकारे थर लावले जातात, प्रत्येकजण आपली चढाई कसा करतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आता शिड्या लावण्याचा, शिडी जी लावली जाते ती शिडी लावली जाते आणि शिडी लावून झाले, प्रॉपर शिडी झाली की मग एक एक गोविंदा जो आहे शिडीच्या साहाय्याने वरती थर रचण्यासाठी सुरुवात करणार आहे. मित्रांनो, ही सुरुवात आहे, ही हा सराव आहे आणि ह्या सरावामध्ये तुम्हाला दोन थर, तीन थर, चार थर अशा प्रकारे हा सराव केला जातो. आणि हे जे सराव चालू आहे तुम्ही बघताय, तर आता हा हे लोक तीन थर लावतील, म्हणजे की शून्यापासून सुरुवात करायची आहे. आपण म्हणतो चढता क्रम उतरता क्रम, तसा हा आता सध्या चढता क्रम आहे. बघा तुम्ही, जो टॉपर आहे हा वरती चढतोय, जो मयूर म्हात्रे आहे तो तीन एक्के घेतो, हा आपला मयूर आहे. आणि तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघताय की आरामात चार थर लावले. अगदी मोजकीच या मंडळाकडे सध्या मुलं आहेत, कारण काही लोक कामाला जात असतात, मग कामावरून लेट येणं. आणि मला वाटतं की ही सुरुवात आहे, अजून खूप वेळ आहे, एक जवळपास आपण एक महिना असेल आणि त्यामुळे मुलं इथे कमी दिसत आहेत. जसजसे दिवस कमी उरतील तसतशी मुलं जी आहेत, या गोविंदा जे आहेत या वाढत जातात.
Incoming voice call from Sandeep Tapera.
शेवटचे दहा दिवस जे असतात त्या दहा दिवसामध्ये खऱ्या अर्थाने खूप सारे गोविंदा इथे येत असतात आणि मग आपला सराव जो आहे हा करत असतात. आता तुम्ही बघताय तो जो आपला बाबू जो आहे हा तीन तीन एक्के म्हणजे एक दोन तीन असे सिंगल सिंगल उभे राहून आपला जो बॅलन्सिंग आहे हा करत आहेत. मित्रांनो, तुम्ही बघताय खूप सुंदर. आता तुम्ही जर इथे बघत असाल, मुलं जी आहेत ती मोजकीच मुलं आहेत, जवळपास एक हाताच्या बोटावर म्हणजे दहा पंधरा वीस, मी म्हणतो वीस असतील अशी मुलं आहेत. आणि तरीसुद्धा त्या जोशात हे लोक आपला सराव करत आहेत आणि चार ते पाच थर हे आरामात लावत आहेत. जर मुलं अजून वाढली तर हे आरामात सात थर लावू शकतात असं मला वाटतं. आणि या मंडळाने यावर्षीसुद्धा आपलं जसं गतवर्षाप्रमाणे सात थर लावले होते तसेच ह्यावर्षीही त्यांनी या मंडळाने थर लावावेत हीच यांना आपण शुभेच्छा देऊ आणि हा व्हिडिओ पुढे करत राहूया. तर मित्रांनो, तुम्ही बघताय की विघ्नेश जो आहे, आपल्या जे टॉपर्स आहेत, गोविंदा आहेत, त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करतायत की कसं कसा आपण बॅलन्स केला पाहिजे, कसं आपण थरावरती चढलो पाहिजे, हे सुंदर असं मार्गदर्शन विघ्नेश करताना आणि मुलंसुद्धा खूप छान असा प्रतिसाद देतात. तुम्ही बघताय व्हिडिओच्या माध्यमातून तर दर्शन आहे, टोणग्या आहे, इकडे गोट्या आहे, त्यानंतर नील आहे, आपला बाबू आहे, चांद आहे, खूप सारी आहेत मुलं ज्यांची मला सगळ्यांचीच नावं माहीत नाही आहेत. हळूहळू थोडी आपल्या नावं माहिती होतील. आणि मित्रांनो, व्हिडिओ करण्यामागचा उद्देश हाच आहे की ही जी छोटी छोटी मंडळं असतात, ही मंडळं आपापल्या गावामध्ये आपलं नाव करत असतात, पण ते कसं आहे की त्यांच्या त्यांच्या मर्यादित असतात. तर मला असं कुठेतरी वाटलं की चला आपण हा व्हिडिओ करूया आणि जी मोठमोठी मंडळी आहेत त्यांचा सराव कसा असतो आणि आपल्या येथील या मंडळांचा सराव कसा असतो, गोविंदा पथकांचा सराव कसा असतो, हा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना दाखवूया. सुंदर असं यांचं नियोजन असतं आणि खूप सुंदररित्या ही प्रॅक्टिस केली जाते आणि सुंदर असे हे मनोरे रचले जातात. ही खरं तर ही सुरुवात आहे, अजून खूप वेळ आहे, खूप दिवस आपल्या दहीहंडीला आहेत, गोपालकलेला आहेत आणि त्यात ही सराव शिबिरे त्याच्यामध्ये थर लावता लावता पडतातसुद्धा. त्याच्यामध्ये खूप हा म्हणू शकतो आपण की जिद्दीचा खेळ आहे. आणि बघू शकता तुम्ही आपले डोंबिवलीकर माननीय आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी ही टी शर्ट दिलेली आहेत आणि ते सुद्धा प्रत्येक गोविंदा पथकाच्या पाठी खंबीरपणे उभे राहतात. असे आपले हे आदरणीय रवींद्रदादा चव्हाण हे आहेत. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा विघ्नेश म्हात्रे स्वतः थरावर चढतोय आणि आपल्या गोविंदांना प्रोत्साहन देतोय. तर स्वतः प्रशिक्षक वरती थरावर चढतोय याचा हे उत्तम उदाहरण आहे मित्रांनो की प्रशिक्षक वर जाऊन की कशा प्रकारे आपण थरावरती उभं राहिलो पाहिजे, शिडीवरती कशा प्रकारे आपण बॅलन्स केला पाहिजे, हे स्वतः विघ्नेश दाखवतोय आपल्या गोविंदांना. आणि हा जो कॉन्फिडन्स आहे मित्रांनो, हा कॉन्फिडन्स हे प्रशिक्षक जे असतात हे आपल्या गोविंदांचा वाढवत असतात आणि गोविंदांचा खूप मोठा आत्मविश्वास जो आहे हा या प्रशिक्षणा प्रशिक्षकामुळे वाढत असतो मित्रांनो. तर आता तुम्ही बघताय तर हे तीन थर लागलेत आणि चौथा चाललाय वरती आणि बघूया आपण हे चार थर लागतात का मित्रांनो. मला वाटतं असं वाटतंय की आरामात लागतील, कारण सुंदर असं नियोजन हे विघ्नेश म्हात्रेचं असतं. सुंदररित्या ह्या मुलांकडून सराव करून घेत असतो विघ्नेश. आणि बघताय तर चौथा गेला आहे वरती आणि बघूया उभा राहतोय का. आणि हो, सुंदररित्या असा उभा राहिलेला आहे. सुंदर असे चार थर इथे या मंडळाने आत्ता रचलेले आहेत. हे जे गोविंदा पथक आहे, ओम साई सिद्धी गोविंदा पथक, हे गेली सात वर्ष या कुंभारखानपाड्यामधील आपल्या डोंबिवली शहरामध्ये आपलं नाव लौकिक करत आहे. अ, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी हे गोविंदा पथक त्याच जोशामध्ये आपला सराव जो आहे हा सुरू केलेला आहे मित्रांनो. तर आता चार लावले आहेत. मी तर म्हणतो आज या मंडळाने, अ, या गोविंदा पथकाने पाच थर लावावेत. बघूया आपण हे पाच थर लागतात काय. आणि मला असं वाटतं हे लावणार शंभर टक्के लागतील, त्यात शंका नाही, कारण त्यांचा आत्मविश्वास जो आहे हा खूप मोठा आहे आणि आत्म आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य अशी नाही आहे. पाहूया चला.
अरे बोल बजरंग बाबा की ओम साई.
ए या पुढे रे. आरामात जा, आरामात जा. थांब, पाय नाही लागलाय, थांब, पाय नाही लागलाय. हा नाही त्याचा पाय नाही, त्याने पाय चुकीचा टाकला. विगू तुझा पाय, विगू तुझा पाय हल्लाय. विगू विगू तुझा पायामुळे झाले आपला.
बोल बोल बजरंग बली की जय, वाले बाबा की जय, बाबा की जय, बाबा की जय, माते की जय, माते की जय, माते की जय. गोड गो जय दादा हर महादेव, हाथी घोडा पालकी जय, कन्हैया लाल की बोल बजरंग बली की जय, बाप्पा मंगल मूर्ती बजरंग बली की
थांबा ए, कोण जाऊ नका बाहेर, तिथनं सुरुवात करा. लगेच.